स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत घरोघरी तिरंगा या उपक्रमातून दिनांक 9 ते 15 ऑगस्टपर्यंत विविध उपक्रम व कार्यक्रमाच्या माध्यमातून या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगाव व जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा जालगाव नंबर 1 यांच्या विद्यमाने करण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, बाईक रॅली या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत ध्वजारोहण करून घर घर तिरंगा हे अभियान यशस्वीपणे राबवण्यात आले. या संपूर्ण उपक्रमात विद्यार्थी, ग्रामस्थ, पालक, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी उत्स्फूर्तपणे सहभाग घेताना दिसून येत होते. या उपक्रमाच्या माध्यमातून गावामध्ये देशभक्ती व देशप्रेमाचे उत्साही वातावरण निर्माण झाल्याचेही दिसून आले.
माता की वंदे वंदे भारत माता की, भारत माता की वंदे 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 जय जवान, जय जवान.